आजचे प्रमुख अतिथी श्रीमंत मुधोजी राजे भोसले, पुस्तकाचे इतकं कुशल आणि सुंदर संपादन ज्यांनी केलं ते आमचे डॉक्टर श्याम धोंड, माधवीताई, दत्ताजी शिर्के, उपाध्यायजी, उपस्थित सज्जन माता भगिनी. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, हे खूप जुनं गाणं आहे, पुष्कळदा ऐकलेलंही आहे आणि गुणगुणलोही आहे. पण कोरोनाचा काळ गेल्यानंतर ते गाणं मनात आलं तरी उच्चारायला जीभ चाचरते अशी स्थिती आहे. तो काळच असा होता की असे पुष्कळ चांगले तरुण समर्पित भावनेने राष्ट्र उभारणीच्या कार्याचा एक एक पैलू हातात घेऊन त्याकरता आपली सगळी शक्ती लावणारे हे असे अचानक काळ घेऊन गेला. आणि अशा गोष्टी असतात की त्याचा सल कधीही भरून निघू शकत नाही. मग अशा वेळेला शिवाजी महाराजांचाच उपदेश आपल्या कामी येतो. आपल्या मृत्यूपूर्वी, मृत्यूची घटका जवळ आली असताना त्यांनी आपल्या सवंगड्यांना, सवंगड्या म्हणजे तिथे जे कोणी स्वराज्याचे कर्ते धर्ते उपस्थित होते त्यांना जवळ बोलवून हा उपदेश केला की ही जगाची गती आहे, जीवा सवे येतो मृत्यू, उद्धृत केल्या गीत रामायणातल्या ओळी. त्यांनी म्हटलं की येणारा जाणार ही जगाची गती आहे आणि त्याच्यामुळे मनी चुकूर होऊ नये असे त्यांचे शब्द आहेत. कारण आपल्याला हे जे असं वाटतं एकमेकांविषयी ते कशामुळे वाटतं, त्याचं कारण कधी आपल्याला जाणवणारा कधी न जाणवणारा, कधी जाणून उमजून तो घट्ट धरून ठेवण्याची, तो अधिक मजबूत करण्याची खटपट आपण करतो, कधी नकळत पण तीच खटपट सगळे करत असतात. असा एक ऋणानुबंध आपल्यामध्ये आहे, सर्व जीवांमध्ये आहे.
तो सर्वांच्या जीवनाची प्रेरणा असतो आणि ती प्रेरणा कधीही फिकी होत नाही, ती शाश्वत आहे. ती प्रेरणा आपल्या देशात ओळखल्या गेली आणि म्हणून आपल्या करण्यामध्ये कळत न कळत, इच्छेने किंवा अनिच्छेने आपण हे ऋणानुबंध जपत असतो, वाढवत असतो आणि म्हणून आपल्याला या सगळ्या भावना मनामध्ये येतात. हा जो संबंध आहे, हा संबंध आहे हे जगाला सांगण्याचं काम हे भारतवर्षाचं आहे. त्याकरता भारत हा परमवैभव संपन्न असावा लागतो, दिग्विजयी असावा लागतो. तो गुलाम असून चालत नाही, तो सर्वसमर्थ असावा लागतो. शिवाजी महाराज युगंधर, युगप्रवर्तक असं का? तर सिकंदराच्या काळापासून सुरू झालेली जी आक्रमणाची परंपरा आहे आणि त्या परंपरेत आलेलं ताजं इस्लामचं आक्रमण, इस्लामच्या नावाखाली येणारं आक्रमण, हे सर्व उद्ध्वस्त करून टाकणार आहे, सगळं बदलवून टाकणार आहे. आणि त्याचा उपाय काय करावा हे सापडत नाही. अनेक प्रयोग झालेत देशात. विजयनगरचं साम्राज्य होऊन गेलं, अनेक लोकांनी संघर्ष केले निरनिराळ्या प्रकारनी. राजस्थान लढला, एकामागून एक वीरांच्या शौर्यांच्या गाथा त्यात उभाऱ्या आला. निज शिरा घेऊनी आपुल्याचा हातात, आईस्तव लढते धड हे संग्रामात. हे मुरारबाजी देशपांड्यांनी पहिल्यांदाही केलेलं. त्याच्या अगोदर चित्तोडच्या रणसंग्रामात अशी उदाहरण आहे. इतका सगळा पराक्रम असूनही एकीकडे सगळ्यांना आपलं मानून समजुतीने घेऊन त्यांना सामावून घेण्याची वृत्ती आणि ती भाषा ज्यांना कळत नाही त्यांना तोडीस तोड काय त्याच्याहून जास्त उत्तर देण्याची शक्ती, हे सगळं असताना सुद्धा सकळ पृथ्वी आंदोळली, धर्म बुडाला, अशी स्थिती कशी होते?
प्रयोग चालू होते, उपाय सापडत नव्हता. तो उपाय शिवाजी महाराजांनी दिला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराज आग्र्याहून परत सुखरूप येतील की नाही याची वाट सगळ्या भारतवर्षात लोक पाहत होते, जगसुद्धा पाहत होतं. ते तिथून सुखरूप परत आले, गेलेलं सगळं परत मिळवलं आणि राजे झाले. त्याबरोबर सगळ्या परकीयांची सत्ता भारतामध्ये संपुष्टात आली. शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला, उत्तरेत जायला त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु त्यांच्या राजाभिषेकाबरोबर ही सगळी सद्दी परकीय सत्तेची संपली. बुंदेलखंडात छत्रसाल स्वतंत्र झाले. दुर्गादास राठोडांच्या नेतृत्वाखाली राजस्थानातले सगळे राजे एकत्र आले. पुन्हा मोगलांना त्यांनी पाय ठेवू दिला नाही राजस्थानात. सुदूर पूर्वेला राजा चक्रध्वज सिंग कुचबिहारचे, ते दुसऱ्या एका राजाला पत्र लिहितात की दक्षिणेत शिवाजींनी जसं केलं तसं आपण करू आणि हे जे सगळे राक्षस लोक आहेत यांना बंगालच्या समुद्रात बुडवून टाकू. कारण उपाय मिळाला. खरोखर युग बदललं. भारताच्या सतत पराजयाचं जे युग चालू होतं ते युग बदललं आणि ते युग बदलेल, विजयाच्या दिशेने चालेल. विजयाच्या दिशेने वाटचालसुद्धा फार लांबची आहे, ती सतत चालू राहील याकरता काय करावं ते सगळं शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. हे महत्त्व आहे. आणि म्हणून आपण पाहतो की त्यावेळेला जी शिवाजी महाराजांची प्रेरणा होती ती प्रेरणा आजतागायत सतत तशीच तेवढ्याच प्रखरतेने अजूनही विद्यमान आहे. सगळ्या संघर्षामध्ये पुढे अगदी महादजी शिंद्यांच्यापर्यंत करताना बोलताना हे व्यक्त होतं थोरल्या महाराजांची प्रेरणा. नंतरच्या काळात इंग्रजांच्या विरुद्ध लढताना रवींद्रनाथ टागोर शिवाजीवर कविता लिहितात, विवेकानंद शिवाजी महाराजांचं चरित्र बोलतात. दक्षिणेमध्ये शिवाजी महाराजांचं सिनेमात काम केल्यामुळे एका नटाचं नाव शिवाजी गणेशन होऊन जातं, नुसतं गणेशन असतं त्याच्याऐवजी.
हे शिवाजी महाराजांनी जे केलं त्या समोर, म्हणून डॉक्टर हेडगेवार, गुरुजी आणि बाळासाहेब तिघांनी वेगवेगळ्या वेळी असं म्हटलेलं आहे की आपलं काम, संघाचं काम हे तत्वरूप काम आहे, व्यक्तिवादी काम नाही. ते चालू राहतं, व्यक्ती येतात आणि जातात, परंतु अशी निर्गुण उपासना कठीण असते. म्हणून जर आपल्याला साकार कोणी आदर्श हवाच असेल तो पौराणिक काळात श्री हनुमान आणि आधुनिक काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. शिवाजी महाराजांनंतर 250 वर्षानंतर सुद्धा तोच आदर्श आहे आणि आजही तोच आदर्श आहे.
And that's 10 fun rainy day activities in the city.
Where is that?
List the places mentioned in this video and save it as a note.
Bad day, quick fix, save it, one less, found it oh so quick.
Wow, cool. Museum sounds good.
त्या काळामध्ये इतका पुढे जाऊन विचार करणं, त्या कल्पना सगळ्या समाजामध्ये न्याय प्रस्थापित करणाऱ्या, समता प्रस्थापित करणाऱ्या त्या कल्पना अजून आजही आपण पूर्णपणाने लागू केलेल्या नाहीत, पण त्यावेळेला त्यांनी त्या कल्पनेत आणल्या आणि राबवून दाखवल्या. अशा कितीतरी कल्पना आहेत. ज्या क्षेत्रामध्ये आपण मागे हटलो होतो, कधी काळी आमची जहाजं सगळ्या जगभर गेली, दक्षिण अमेरिकेपासून दक्षिण पूर्व आशियापर्यंत, पण तो जुना इतिहास झाला. शिवाजी महाराजांच्या काळी नेव्ही नव्हती स्वराज्याची. प्रयत्नपूर्वक जुनं शास्त्र, आधुनिक शास्त्र या सगळ्यांचा मेळ घालून त्याची माणसं प्रशिक्षित करून आरमार उभारलं शिवाजी महाराजांनी. लांब पल्ल्याच्या तोफा कशा तयार करायच्या, टेक्नॉलॉजी आणली. प्रत्येक बाबतीत देश स्वनिर्भर व्हावा हे त्यांनी केलं. संपत्तीच्या वितरणातला अन्याय राहू नये म्हणून कितीतरी आजकाल ज्याला पुरोगामी म्हणतील, समाजवादी म्हणतील, अशा गोष्टी लागू केल्या. आणि हे सगळं करताना आपल्या राष्ट्राविषयीची, त्याच्या स्वरूपाविषयीची, त्याच्या वस्तूविषयीची त्यांची कल्पना ही अतिशय स्पष्ट, नॉन निगोशिएबल अशी होती.
शिवाजी महाराज हे आपल्याला आजही आदर्श आहेत. म्हणून शिवरायाचे कैसे चालणे बोलणे सगळं ते आहे. ते खरोखर एक राष्ट्र म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून आपण सगळ्यांनी अनुकरण करण्याच्या या गोष्टी आहेत. आणि म्हणून शिवचरित्राचे कीर्तनकार ही समाजात आवश्यक असलेली महत्त्वाची गोष्ट आहे. कारण शेवटी ही माहिती मिळते, त्याच्यातनं प्रेरणा येते, मनुष्य आपलं जीवन बदलवून तसं काम करायला लागतो, त्यातून परिवर्तन येतं. आणि सुरुवात होते तिथून. कीर्तन पूर्वीचं प्रातस्मरण जे होतं त्यात एक श्लोक होता, धर्मो विवर्धती युधिष्ठिर कीर्तनेन, पापम प्रणश्यति वृकोदर कीर्तनेन, शत्रुर्विनश्यति धनंजय कीर्तनेन, माद्रीसुतौ कथयताम न भवंती रोगाः. अर्थ आपल्या लक्षात आला असेल. ते यांचं कीर्तन केल्यामुळे हे परिणाम होतात. हे कसं काय? ही भोळी श्रद्धा नाही आहे, हा एक सोशल मेकॅनिझम आहे. विचार द्यावा लागतो, नुसता विचार देऊन चालत नाही, विचाराचं उदाहरण द्यावं लागतं. कोणीतरी तो विचार जगलेला असावा लागतो. त्या जगण्याच्या आधारावर जसं जीवन सार्थक होतं तसं जीवन यशस्वीही होतं हे त्यांनी दाखवून द्यायचं असतं. शिवाजी महाराज सिंहासनाधीश्वर झाले ते याकरता झाले, स्वतःकरता नाही झाले. पण असा प्रयत्न भारतात चालेल, तो यशस्वी होईल, त्यातून राज्य उभं राहील हे दाखवून द्यायचं होतं. आणि मग ती कहाणी चालते, ती परंपरेने चालते आणि ती सदैव प्रेरक असते. युगपुरुषांचं कर्तृत्व हे, थोरपण हे की त्यांनी घालून दिलेले धडे, त्यांनी चालून मळवलेली वाट ही सदा सर्वदा चालण्यायोग्य असते. असे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं कीर्तन हे पोचलं पाहिजे सगळीकडे. ते ज्या कळकळीने सुमंतनी केलं, ज्या प्रामाणिकतेने केलं, शब्दांना त्यातून सामर्थ्य आहे. ही वाणी अशी अशी प्रभावी का होते? तर एखादी गोष्ट अशी आत्मसात केली, त्याच्याशी तन्मय झाल्यानंतर जे निघतं तोंडातून ते आतून येत असतं. हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली, अशी सगळी कामं होतात. तुकडोजी महाराजांची भजनं, खेड्यापाड्यातले हजारो लोक येऊन लाऊडस्पीकर नसण्याच्या काळात गॅसबत्त्या लावून रात्रभर ऐकायचे. त्यांचा आवाज कसा होता आपण ऐकलेला आहे. परंतु त्यात सामर्थ्य होतं. ते सामर्थ्य कशा याच्यामुळे होतं? वर्ण्य विषयाशी, वर्ण विचारांशी सांगणारा पूर्णपणे एकाकार होऊन करतो. तसं ते झालं. कधीकधी असा विचार लोकांमध्ये सांगणे याच्याकरताच काही लोक येतात आणि तेवढं काम करून जातात. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि आपलं जीवित कार्य संपवलं. तसं सुमंताच्या सगळ्या जीवनाचं एकूण त्याची दिशा पाहिली तर लक्षात येते की सगळ्या गोष्टींचं कल्मिनेशन शेवटी शिवकथाकार सुमंत टेकाडे हेच आहे. त्यांनी आपलं ते जीवित कार्य मानलं होतं, कारण खरोखर ते त्याचं जीवित कार्य होतं. ते त्यांनी संपन्न केलं आणि तो गेला. त्याची आठवण आपल्याला येणं स्वाभाविक आहे, पण मनी चुकूर न होता हा विचार करायचा की हे जीवित कार्य म्हणून त्यांनी का स्वीकारलं असेल आणि हेच जीवित कार्य करून अशी माणसं का आली असतील, ते आपल्याला करायचं आहे. आपल्यापैकी ज्यांना प्रतिभा आहे ते ऐकतील, वाचतील आणि तसंच समाजात बोलून हा विचार आणखीन पसरवतील. परंतु हे ज्यांच्याजवळ नाही त्यांनीसुद्धा आणि जे बोलू शकतात त्यांनीसुद्धा करायचं एक काम आहे. लोकांच्या मनोरंजनाकरता सुमंतनी हे केलेलं नाही किंवा कोणीच हे केलेलं नाही. ते एक आदर्श जीवन आहे. त्या आदर्श जीवनाने राष्ट्राचं एक आदर्श स्वरूप आपल्या स्वप्नात पाहिलं आणि स्वप्नी जे देखिले रात्री ते ते तैसीची होत असे असं घडावं याकरता आपलं जीवन कामी लावलं, याकरता स्वतःला बनवलं, स्वतः बनवून बाकी सगळ्यांना ती दीक्षा दिली, त्या मार्गावर पुढे चालवलं.
तर हे परिवर्तन आपल्या जीवनात घडायला पाहिजे. घडायला पाहिजे म्हटल्यावर आपण जरा दचकतो, कारण शिवाजी महाराजांचं अलौकिकत्व हे आपल्या डोळ्यासमोर येतं आणि आपलं लौकिकत्व आपल्याला माहीत असतं, कदाचित लोकांनाही माहीत असतं. म्हणून असं काही करायला कोणी निघालं ते चट्टाही करतात लोक. परंतु शिवाजी महाराज हे शिखरावरच जन्माला आले असं नाही आहे. ते कुठेतरी त्या पर्वताच्या चढणीवर कुठेतरी एका पॉइंटला आले जन्माला आणि तिथून वर गेले. काही पावलं चालून गेले. हां, काही लोक 5च पावलं चालून शिखरावर पोचले, काही लोकांना 10,000 पावलं चालावी लागली. पण सगळ्या महापुरुषांचं असंच आहे. Genius is 10% inspiration, 90% perspiration. मग आपण शिखरावर नाही पोचलो तरी त्या दिशेने 5 पावलं तर चालू या जन्मात. आपण हिंदू आहोत, आपली श्रद्धा आहे पुनर्जन्मावर, आणि भगवंतानी गीतेत म्हणून ठेवलं आहे की अशी तपस्या जर अपुरी राहिली तर शुचीनाम श्रीमताम गेहे, पुन्हा तो जन्माला येतो आणि जिथे सुटलं तिथून सुरू करून पुढे जातो. मग या जन्मात आपण सुरू करून 5 पावलं पुढे जायला काय हरकत आहे? असे जे सगळे कथाकार कीर्तनकार आहेत जे आज जगात विद्यमान आहेत आणि जे या जगात विद्यमान नाहीत, त्यांना हे पाहून किती आनंद होईल की मी बोललो, नुसतं लोकांनी ऐकून टाळ्या नाही वाजवल्या. काही लोक तसाच अभ्यास करून तसंच बोलायला समाजात फिरतायत आणि सगळे लोक त्या दिशेने जितकं चालता येईल तितकं चालण्याचा प्रयत्न करतायत. हे झालं की जी कृतार्थता त्यांच्या अनुभवाला येईल ती त्यांच्याकरता खरी श्रद्धांजली आहे. आणि म्हणून या पुस्तकाचं अध्ययन आपण दोन्ही दृष्टीने करावं. आपल्यालाही या गोष्टी अशा सांगता आल्या पाहिजेत, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला याच्यातलं काही ना काही करायला जमलं पाहिजे. प्रयत्नपूर्वक, परिश्रमपूर्वक शिवरायांच्या 1000 गुणांमध्ये आपण 2 गुण उचलून ते आपल्या जीवनात पुढे नेले तर शिवचरित्र ऐकल्याचं वाचल्याचं सार्थक होईल आणि सुमंतालाही जो जिथे असेल तिथे आनंद होईल. तो आनंद त्यांना मिळावा, तो आनंद तुमच्या आमच्या वाट्याला यावा, अशी योगायोगाने आज सुमंताचा स्मृती दिन आहे. तारीख दत्त ही तुम्ही दिली होती की मी दिली? मी दिली, मला माहीत नव्हतं. हा योगच आहे. या योगावर हे सगळं होत आहे तर काहीतरी योजना आहे, तिथून होत आहे. हे लक्षात घेऊन आपण असा संकल्प करावा.
की सुमंताच्या भाषणांमधून किंवा या पुस्तकामधून जे जे येत आहे शिवाजी महाराजांचं चित्र आपल्यासमोर, तर त्याच्यातल्या मनुष्याच्या जीवनामध्ये सात्विक परिवर्तन आणणाऱ्या काही गोष्टी आम्ही उचलू आणि आपल्या जीवनात आणण्याचा त्या प्रयत्न करू. म्हणजे हा आनंद कधी ना कधी आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळेल, तसा तो लवकरात लवकर आपल्या सगळ्यांना प्राप्त व्हावा अशी शुभकामना व्यक्त करतो आणि तुम्हाला धन्यवाद देऊन माझे चार शब्द समाप्त करतो.